हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खातिवलीत श्री साईबाबा मंदिर पाचवा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा. खातिवली आणि पंचक्रोशीत जागृत असलेले श्री साईबाबा मंदिर खातिवली या मंदिराला बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच वर्षे पूर्ण झाल्याने मंदिराचे संस्थापक रुपेश पंढरीनाथ गुजरे यांनी गुरुवारी श्री साईबाबा मंदिर खातिवली येथे साई मंदिर वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन केले होते. या वर्धापन दिन सोहळ्यात सकाळी अभिषेक पूजा करण्यात आली, दुपारी प्रसाद वाटप करण्यात आला, संध्याकाळी हरिपाठ महाआरती केली गेली, तसेच रात्री हरिभक्त परायणकार डॉक्टर जलाल महाराज करंजेकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले, तर रात्री साई भंडारा पार पाडण्यात आला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री साईबाबा मंदिर खातिवली पाचवा वर्धापन दिन सोहळ्याचे निमंत्रक सुगंधा पंढरीनाथ गुजरे, रिद्धी राहुल गुजरे, राहुल पंढरीनाथ गुजरे, सिद्धी रुपेश गुजरे, रुपेश पंढरीनाथ गुजरे आणि गुजरे परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले.
बघितल्याच्या नंतर वयाचं भान राहत नव्हतं. कोणी एक भोलली नारी, कोणी एक भोलली नारी, कोणी एक भोलली नारी, कोणी एक भोलली नारी, विकता कोणस जाणे. व्यासांनी भूषवली माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी भूषवली आहे, याला नका बर्बाद करू. काय घालायचा तो तमाशा तिकडे घाला, इथे नको. कारण ही माझ्या परम पवित्र संतांच्या मांदी आळीची पवित्र केलेली गादी आहे. म्हणून एकदा का त्या भूताची बाधा होण्यापेक्षा कृष्णाची बाधा झाली की सगळं संपलं. पण माऊली ज्ञानोबारायांना विचारलं, काय हो तुम्ही तर म्हणता की मी त्याला बघितला डोळ्यांच्या व्यतिरिक्त इतर इंद्रियांच्या द्वारे बघितला, पण आम्हाला तो मूर्त स्वरूपात बघायचा असेल तर, म्हटले मूर्त स्वरूपात बघायचं असेल तर बघता येईल, पण त्या अगोदर मी कसा बघितला हे तुम्हाला सांगतो. ज्याला रूप नाही, रूपाच्या विरहित आहे, रंग नाही रूप नाही, नाही व्रण छाया, निराकार निर्गुण तोही रघुराया. तो रूपानं नाही हो, तो गो-, काळा नाही, गोरा नाही, दिसायला असा किंवा तसा, मेंगोलाइड नाहीये, निग्रॉइड नाहीये, कुठल्या प्रजातीचा नाही, त्याला रंग नाही, रूप नाही.
सर्वात महत्वाची गोष्ट, त्याला जातही नाही, त्याला धर्मही नाही. हे मला समजलं म्हणून माझी जात मी विसरलो आणि त्याच्या जातीमध्ये मिश्रित झालो. कारण तो जात विरहित आहे ना, त्याला रंग नाहीये, रूप नाहीये, वर्ण नाहीये. तो आकाश आहे ना, आकाश जसं दिसतं पण नाही तशा स्वरूपाचा तो निर्गुण आहे, निराकार आहे, पण तो भासल्याशिवाय राहत नाही. अभंगाचं प्रथम चरण.
सत्य ज्ञानवंत गगनाचे प्रावरण, सत्य ज्ञानवंत.
सत्य ज्ञान, मिथ्या ज्ञान आणि असत्य ज्ञान या तीन अवस्था. ज्ञान सत्य आहे. दोरीवर होणारा सापाचा भ्रम हा सापासारखाच दिसल्यामुळे साप आहे हे क्षणभर आपल्याला सत्य वाटतं हो, पण ते सत्य नाहीये, मिथ्या आहे. जगद्गुरु शंकराचार्य एका गावामध्ये कित्येक दिवस प्रवचन देत होते, जवळजवळ दहा पंधरा दिवस झाले असतील. त्यांनी सांगितलं ब्रह्म सत्य जगत मिथ्या, ब्रह्म सत्य जगत मिथ्या, ब्रह्म सत्य जगत मिथ्या. एकाला समजलं, तो जगद्गुरु शंकराचार्यांचा शिष्य झाला. एक दिवस शंकराचार्य एका गावामध्ये फिरत असताना एका अरुंद बोळीमधून एक हत्ती येत होता, तो पिसाळला. त्याच्या पायाखाली कित्येक लोक चिरडून मरू शकत होते. माऊली या शंकराचार्यांना समजलं. शंकराचार्य आपला जीव वाचवण्यासाठी एका छोट्याशा बोळीत घुसले. तिथे हा पहिला तिथे उभा होता शिष्य. त्याला सांगितलं, शंकराचार्यजी आप यहाँ पे? जी हाँ. क्यों? अरे हाथी पागल हुआ है, दिखाई नहीं देता क्या? म्हटले अरे वाह, फिर क्या होगा? अरे पैरों तले कुचलेगा वो मुझे, मैं मर जाऊंगा. शिष्य सुद्धा विचित्र होता. त्यांना सांगितलं, स्वामीजी तो मेरा प्रश्न यह है, ब्रह्म सत्य जगत मिथ्या, ब्रह्म सत्य और जगत मिथ्या है तो जगत में हाथी भी आता है ना? त्यांना सांगितलं हो, जर ब्रह्म सत्य आहे आणि जगत मिथ्या आहे, त्या जगतामध्ये हत्ती येतो, तर मिथ्या असणाऱ्या हत्तीला बघून तुम्ही सत्य असणारा देह का बाजूला लपवला? शंकराचार्यांनी उत्तर दिलं, अरे ब्रह्म सत्य आहे हे मलाही माहितीये, तुलाही माहितीये, जगत मिथ्या आहे, हत्ती मिथ्या आहे हेही मला माहितीये, माझं पळणं का तू सत्य मानतोयस? ही पळवाट जरी असेल तरी या ब्रह्मांडामध्ये दिसणारी वस्तू सत्य किंवा मिथ्याच्या पलीकडे असत्य आहे असं म्हणण्याचं धाडस कुणी करू शकत नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.